नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं स्वागत. आज 10 फेब्रुवारी 2025 महिला व बाल विकास विभाग परिवीक्षा अधिकारीचा दुसऱ्या शिफ्टचा पेपर संपलाय. विद्यार्थी बाहेर येत आहेत. आपण जाणून घेऊया पेपर कसा होता. ताई नमस्कार, काय नाव?
भाग्यश्री व्यवहार.
कसा होता पेपर?
मॉडरेट होता.
बरं, साधारणतः थोडक्यात मराठी व्याकरणामध्ये काय विचारलं होतं, इंग्रजी व्याकरणात काय विचारलं होतं?
पॅरेजम्बल होते इंग्लिशमध्ये, एक पॅराग्राफ होता आणि बाकी ते फिलिंग the blanks होतं.
बरं,
एक फ्रेजल वर्ब पण, फ्रेजल वर्ब फ्रेजेस होत्या, आयडम्स होते होतं. आणि मराठीमध्ये समास, वाक्याचे प्रकार, विशेषण आणि सर्वनाम जास्त विचार.
उतारे उतारे होते मराठीमध्ये?
नाही, मराठीत उतारा नव्हता, इंग्लिशमध्ये एकच उतारा होता.
बरं, GK GS मध्ये काय विचारलं होतं साधारणतः?
जॉग्राफी आणि पॉलिटी जास्त होतं. आणि चालू घडामोडी अशा डिसेंबर जानेवारीचंच होतं.
चालू घडामोडी? अच्छा, एकंदरीत पेपरचं स्वरूप कसं होतं, तुम्हाला कसं वाटलं? सोपा वाटला, अवघड वाटला?
हो, सोपा. हा, म्हणजे सोपा मीडियमच्या.
तुम्ही किती प्रश्न सोडवले?
मी पूर्ण सोडवलं.
आणि जे आता अ गट, ब गट, क गट जे चार गट दिलेत, ते गट सोडवताना काही अडचण येते का?
नाही, तसं नाही, म्हणजे अगोदर दिलेला होता BMCचा पेपर, त्यामुळे काही वाटलं नाही त्याच्यामध्ये.
एकंदरीत तुम्हाला सोपा गेला पेपर.
हो, सोपा.
Thank you ma'am. दादा नमस्कार.
नमस्कार.
पेपर देऊन आलाय, काय वाटतं, कसा होता पेपर?
पेपर तर सोपाच होता, परंतु अपेक्षेपेक्षा जरा वेगळा. ज्यावेळेस TCS पॅटर्नने तलाठीच्या वेळेस जो पॅटर्न राबवला होता त्यापेक्षा काहीसा वेगळा.
हां,
जे टॉपिक तेव्हा जास्त फोकस केले होते त्याच्याकडे आता फोकस केलेले नाही.
बरं.
गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये गणिताचे अतिशय कमी प्रश्न आलेले, बुद्धिमत्तेवर जास्त जोर दिलेला आहे. त्यानंतर मराठी व्याकरणमध्ये पुस्तक लेखक वगैरे याच्यातला एकही प्रश्न आलेला नाही. गणितातले नफा तोटा क्रिया सरळ चक्रवाढ याच्यावर एकही प्रश्न आला नाही. करंट अफेअर्समध्ये सध्याचा नोव्हेंबर 24, डिसेंबर 24 आणि जानेवारी 25 यापर्यंतचा पेपर आलेला आहे. त्यानंतर बाकी ओव्हरऑल पेपर ठीक होता, म्हणजे मॉडरेट लेवलचा होता, जास्त सोपाही नव्हता आणि जास्त अवघड नाही.
GK GS मध्ये पॉलिटी, हिस्ट्री, जॉग्राफीवर साधारणतः कसे प्रश्न होते?
GK GS मध्ये मी सांगितलं डिसेंबर 24, नोव्हेंबर 24 आणि जानेवारी करंट अफेअर्सचे प्रश्न होते सर. GK GS मध्ये घटनाविषयक होते, विधान परिषद विषयी प्रश्न होते, राज्यपालाचा प्रश्न होता, म्हणजे राज्यपाल एका वेळेस किती राज्यांचा राहू शकतो असा प्रश्न होता. त्यानंतर नाबार्ड विषयी एक प्रश्न होता नाबार्डचा. त्यानंतर सर मला तुम्ही सजेस्ट करा, मी सांगून जातो.
हा, मराठी व्याकरण आणि इंग्रजी व्याकरणामध्ये पॅसेज होते का?
हां, मराठी व्याकरण मराठीमध्ये नव्हता, इंग्रजी व्याकरणामध्ये पॅसेज होता, पॅराजंबल होता. त्यानंतर ग्रामॅटिकल एरर शोधायच्या होत्या, सिनोनिम्स आणि अँटोनिम्स याच्यावर जास्त भर दिलेला आहे सर. इडियम्स आणि प्रोवर्ब्स होत्या. त्यानंतर voice, indirect indirect, direct indirect आणि क्वेश्चन टॅग एकही विचारलेला नाही इंग्लिशमध्ये. त्यानंतर मराठीमध्ये सर्वनामाचे प्रकार जास्त विचारले, सामासिक शब्दाचा विग्रह जास्त विचारला, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द जास्त विचारला. आणि बुद्धिमत्तेमध्ये अक्षर मालिका आणि अंक मालिका हे जास्त विचारलेले.
बरं, एकंदरीत तुम्हाला पेपर सोपा गेलाय.
हा, सोपंच होतं एकंदरीत.
आता जे अ, ब, क, ड असे जे काही चार गट दिलेत, ते गट सोडवताना काही अडचण निर्माण होते का?
हा, नाही सर, तशी काय अडचण नाही, फक्त टाइमचं बायफर्गेशन झालेलं आहे याच्यात.
विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भीती होती.
जो पहिला ओव्हरऑल 120 मिनिटांचा टाइम होता, आपण कोणत्याही प्रश्नाहून कोणत्याही प्रश्नाकडे येत होतो, ते आता स्पेसिफिक लिमिट म्हणजे त्यांनी 7 चौक 28, 7 7 6 6 असा 30-30 मिनिटांचा ग्रुप दिलाय, बाकी काहीच नाही.
एकंदरीत ज्याने अभ्यास केला त्याला पेपर सोपा गेला?
एकदम सोपा पेपर सर, अभ्यास जर केला तर काहीच अडचण नाही.
प्रश्न कसा आहे?
फक्त मागच्या TCSचा जो मागचा पॅटर्न होता त्यापेक्षा थोडासा वेगळा आहे.
वन लाईनर विचारले होते?
प्रश्नाची मर्यादा सोपी आहे एकदम, फक्त पॅटर्न थोडासा चेंज झालेला आहे.
बरं बरं येस, thank you sir.
Welcome.
नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला पेपर कसा गेला ते सांगा.
माझे नाव स्वाती शिवाजी मोरे. मला आजचा पेपर चांगला गेला आहे, पण बऱ्यापैकी असं वाटतं आहे की पेपरला टाईम मिनिट्स नव्हते पाहिजे, कारण की त्याच्यामुळे पेपर खूप पटापट सॉल्व करावा लागतो आहे. आणि प्रश्न तर खूपच इझी होते. आम्ही ज्याप्रमाणे प्रिपरेशन केलेलं होतं मॅथमॅटिक्सचं, मराठीचं, इंग्लिशचं, त्याप्रमाणे तर सगळं व्यवस्थिशीरच होतं. पण मॅथमॅटिक्सच्या क्वेश्चनला जास्त जास्त क्वेश्चन नाही विचारल्या गेले, रिझनिंग जास्त प्रमाणात विचारलं गेलं.
रिझनिंग जास्त होतं,
मराठीमध्ये जास्त प्रमाणात प्रयोग विचारल्या गेले आणि इंग्लिशमध्ये पॅराजंबल, पॅरेग्राफ अशा प्रकारे क्वेश्चन होते. रिझनिंगमध्ये तर जास्त करून त्यांनी मोस्टली संख्यांचेच दिलेले होते, नंबर्स रिलेटेड दिलेले होते.
नंबर सिरीज होते, कोडिंग डिकोडिंग किंवा रिलेशन असं काही होते का?
रिलेशन नाही, ते काहीच नव्हतं.
आकृत्यांचे प्रश्न असे काही नव्हते?
त्यांनी फक्त जास्त करून संख्यांचंच दिलेला होता.
बरं, म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की आता जे ए गट, ब गट, क गट, ड गट असे चार गट जे दिलेत आणि त्या हां नाही नाही ते जे पेपर सोडवताना चार गट आहेत आणि त्या एका विशिष्ट वेळेत मला वाटतं काहीतरी 30 मिनिटामध्ये तुम्हाला एक सोडवायचं आहे.
हो, संख्यांचे दिलेले होते की हां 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 30 मिनटं, पण 30 मिनिटांमध्ये सोडवणं शक्य नाही आहे, कारण की आपण जे सोडवतोय ते विचारपूर्वक वगैरे आणि त्यानंतरून सोडवल्यानंतर आपल्याला परत त्या ग्रुपमध्ये जाता येत नाही आहे, तर तो एक मोठा प्रॉब्लेम आहे.
बरं, हां हां, त्यामुळे तुमचा हा एक मुद्दा आहे की तो टाइम स्लॉट जो दिला आहे तो नाही द्यायला पाहिजे.
नाही द्यायला पाहिजे, हा एक मुद्दा आहे, कारण की त्याच्यामुळे मला जास्त करून रिझनिंगवरती आणि मॅथमॅटिक्सवरती भर नाही देता आला.
ओके, बरं, म्हणजे एकंदरीत तुम्हाला पेपर कसा गेला? सोपा गेला, अवघड गेला की मीडियम?
पेपर मला तर सोपाच गेलेला आहे, पण मी जे प्रिपरेशन केलं होतं मॅथमॅटिक्सचं ते न आल्यामुळे थोडीशी नाराजी झालेली.
बरं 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 बरं, ठीक आहे, चला, खूप खूप धन्यवाद मॅडम.
Thank you.